काय? शंकर. झालं बरोबर? म्हणजे आता पक्क झालं. उपासना कोणाची करायची आपण? शंकराची. झालं ना पक्क? म्हणजे शंकराची उपासना करणारा काय बनतो? धनवान बनतो. चला पुढे. आता धनवान बनण्यासाठी आपण ते केलं, एवढंच मुद्दा आहे. पुढे आपण काय करू ते पाहू. धनवान बनण्याकरता आपण शंकराच्या उपासनेची सुरुवात केली, बसलो आपण त्या मार्गावर. आता ऐका पुढे. तुम्हाला पुढे असं सांगितलं की ब्रह्मदेवामध्ये रजोगुण आहे, विष्णूमध्ये सत्वगुण आहे आणि शंकरामध्ये तमोगुण आहे. आता ऐका आता आता या प्रत्येक गुणाचं फल वेगळं वेगळं आहे. प्रत्येक गुणाचं काय आहे? फल वेगळं वेगळं आहे. आता ऐका, सत म्हणजे तीन देवतांपैकी ज्याची ज्याची लोक आराधना करतात त्या देवतेच्या अंगच्या गुणांना अनुसरून त्याला फलाची प्राप्ती होते. आता पहा, सत्वगुणाचं फल आहे शांती. सत्वगुणाचं फल काय आहे? शांती. रजोगुणाचं फल आहे सुखाची उत्पत्ती म्हणजे हाव. रजोगुणाचं फल काय आहे? हाव. आणि तमोगुणाचं फल आहे अविचार. तमोगुणाचं फल काय आहे? अविचार. जोडणी लक्षात घ्या, जोडणी करून द्यायची तुम्हाला. तमोगुणाचं फल अविचार आहे, हा. रजोगुणाचं फल आहे हाव आणि सत्वगुणाचं फल आहे शांती. आता आपण पहिल्या टप्प्यामध्ये काय स्वीकारलाय की आपल्याला काय पाहिजे? धन. काय पाहिजे? धन. आता तुम्हाला पुढचा प्रश्न फक्त विचारतो, तुम्हाला धन पाहिजे का शांती पाहिजे? बोला. झालं ना क्लिअर? आता आता क्लिअर झालं. मग शांती जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते कोणत्या गुणात आहे? सत्वगुणात. आणि सत्वगुण कोणाचा आहे? मग शांतीसाठी कोणत्या देवाकडे जावं लागेल? मग आता तुमचा तुमचा काही ठरवा. तुम्हाला धन भेटेल, पण धन भेटल्याच्या नंतर तो जो तमोगुण आहे त्या तमोगुणाचा भाव आहे अविचार. धन भेटेल पण विचार राहणार नाही, अविचारी जीवन बनेल. आणि अविचारी जीवन बनल्याच्या नंतर काय तुमच्या हातून घडेल ना कसं घडेल हे काही सांगता येणार नाही. म्हणून हे सर्व क्लिअर झालेले चिंतन आहे या ठिकाणी. म्हणून लक्षात घ्या, विष्णूच्या अंगी सत्वगुण ओतप्रोत भरलेला असल्यामुळे जो विष्णूची उपासना करतो त्याला शांती निर्माण होते. आता जे पाहिजे ते घ्या. विष्णूची उपासना करणाऱ्याला काय मिळतं? शांती मिळते. आता फायदा कसा आहे तो लक्षात घ्या. विष्णूची उपासना करणाराची धनावरची आसक्ती कमी होते. तो त्या धनाला किंमत नाही देत, असतं त्याच्याजवळ, नसतं असं नाही. तुम्हाला काय वाटतं विष्णू भक्त गरीब आहे? अरे लक्ष्मी पती आहे तो, हो, त्याला काय कमी आहे? तो जिथे आहे तिथेच लक्ष्मी आहे. जिथे विष्णू आहे तिथे लक्ष्मीच आहे. त्याच्याकरता लक्ष्मीसाठी स्वतंत्र प्रार्थना नाही, उपासना करण्याची गरज नाही. काही मार्गशीर्षातले वैभव लक्ष्मी करण्याची गरज, पण तुम्ही अट्टासन तेच करता. त्याच्यापेक्षा मस्त एकादशीला गीतापाठ करा, दर गुरुवारी गीतापाठ करा, हरिपाठ करा. असं विनाकारण काही काही करत नका बसा. म्हणजे कसं, याच्याने भेटेन महाराज म्हणून मी हे करते, त्याच्यानंतर भेटे, काही नका करा. हरिपाठ करा आणि गीतापाठ करा. हरिपाठ केला, हरिच्या नामाचं चिंतन तुम्ही केलं की लक्षात घ्या, तुमच्या घरी नारायण येतो. कोण येतो? काय प्रमाण आहे? नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ. तुम्ही नामस्मरण करा, हरिपाठ घ्या, गीतापाठ घ्या, देवाचं नामस्मरण करा, एकादशीचं व्रत करा. बाकीचे व्रत नाही केले तरी चालतील. एकादशीचं व्रत केलं की प्रसन्न कोण होईल? नारायण. तो तुमच्या घरी येईन. आणि त्यांना कार काढली की तुम्ही समजा लक्ष्मीला आमंत्रण दिलं, ते स्वतःहून येते का तुमच्या घरी? येत नाही ते, कारण ती प्रतिव्रत आहे. तिच्या पतीला आमंत्रण नाही, तिला आमंत्रण आहे. ते काशी जाईन का एकटी जात नाही ते. नावावर पतीचे आमंत्रण पाहिजे. आणि नारायणाचं चिंतन तुम्ही केलं आणि नारायण निघाला, तिला म्हणायचंच काम नाही, ते लगेच बसते शेजारी की चाललंय. मग आता एवढे सोपे स्कीम मी तुम्हाला सांगितले, मग त्यांना ठेवा, कारण धनाधिकांची आसक्ती नष्ट होते, तो विरक्त होतो आणि अंती त्याला मुक्ती प्राप्त होते. अशा प्रकारचं चिंतन या ठिकाणी आहे. म्हणून भगवान कृष्ण म्हणतात, धर्मा लोकांवर अनुग्रह मी करतो त्याचा प्रकार वेगळा आहे, अनुग्रह करण्याचा प्रकार वेगळा आहे. ऐका, साधकाजवळ जे धनाधिक भोग संपत्ती आहे तिचा मी हळूहळू नाश करतो. अनुग्रहाची पद्धती वेगळी आणि आपली अनुग्रहाची पद्धती वेगळी आहे. आपण अनुग्रह झाला कशाला म्हणतो की आपला वेल मांडवावर गेला की आपण म्हणतो देव प्रसन्न झाला. देव म्हणतो तसं नाही, माझ्या भक्ताला मी तसं करत नाही. माझ्या भक्ताला मी जिथे आहे तिथे ठेवतो, जास्त वर जाऊ देत नाही, खाली पडत नाही, स्थिर ठेवतो. आणि स्थिर राहिलं पाहिजे आपण. कदाचित वर जाणारे खाली पडू शकतात. त्याच्याकरता काय करतो मी, सर्वात पहिली गोष्ट ऐका आता, अगोदर त्याच्याजवळ असणारे जे धनधान्य समृद्धी आहे ना ती हळूहळू नष्ट करतो. आता धन धान्य समृद्धी तुमची गेली की तुम्हाला त्रास होऊ लागतो. आणि ज्याच्याजवळ आता धन नाही, संपत्ती नाही, त्याच्या घरी त्याचे आप्तजन, इष्टजन, मावस भाऊ, बहीण बहीण, काका मामा, चुलते हे नेहमी नेहमी येतात. हा येता का? नाही येत. हे बरोबर आहे उत्तर, कारण वर्णन तिथे आहे, मी नाही सांगत, ज्ञानोबाराय वर्णन करतात. माऊलींचं अत्यंत सुंदर चिंतन आहे. ज्ञानोबाराय वर्णन असं करतात. निकवड्या म्हणजे काय, आता प्रवचनामध्ये आपलं त्याचं नाही तो मी काहीच नाही त्याच्याजवळ असा निकम्मा माणूस. आणि मग आता निकम्म्या माणसाला काही किंमत आहे का? हा? काय किंमत आहे त्या बिचाराला? काही नाही, निकवड्या. पण तुम्हाला सांगतो, त्याच्या घरी सगळे येत नाही, सोयरे येत नाही, कोणी त्याला किंमत देत नाही निकवड्या माणसाला, धनहीन माणसाला. ज्ञानोबा म्हणतात. पण कदाचित आता एवढंच कामाचं आहे आपल्याला, बाकीचं पुढचं कामाचं नाही म्हणून एवढंच सांगितलं मी, पण पुढचंही सांगून ठेवतो. काही माणसं निकवडे आहे पण दयाळू आहे, प्रेमळ आहे, कोणाच्याही कामामध्ये अर्ध्या रात्री हजर आहे, मग त्यांच्याबद्दल प्रेम आहे. पण ज्ञानोबारायांनी त्याला जोडून दुसरं विशेषण वापरलं, निकवड्या निष्ठुरा. तो निकवड्याही आहे आणि निष्ठुरही आहे, त्याच्या मनामध्ये कोणाबद्दल दया नाही माया नाही काहीच नाही आहे. मग त्याच्या पुढचं प्रमाण याच्यासाठी आहे, उबगीजे जेवी सोयरा.
हे प्रमाणाला आहे सोयरा म्हणजे उबगीचे सोयरे दायरे त्याला काय केले, उबगले. ते काही त्याच्याकडे लक्ष देत नाही, येतही नाही, त्याचा विचारही करत नाही. निकवळ्या माणसाकडे कोणीच यायला तयार नाही. तैसे नागविधी विकारा विचारूजे, हे ज्ञानोबांची पुढच्या प्रवचनाची भाषा आहे. त्याप्रमाणे ज्यांच्या अंतःकरणातले विकार समाप्त झालेले आहेत, हा त्याचा भाव आहे. आपला मुद्दा काय आहे फक्त ऐका. मग आप्त इष्ट मित्र कोणी त्यात चालते होतात, ते येत नाही. पण त्या नातेवाईकांमध्ये काही माणसं नातेवाईक चांगले असतात, असतात काही ना काही भेटतात अशाही काळात ते येतात, आपल्याला मदतीचा हात देतात. ते म्हणतात हे पहा असू दे, काही नाही, हे घे, कर उद्योग सुरू, पुन्हा चांगलं होईल, असं करतात. पण भगवान परमात्मा म्हणतात मी अशी त्याची पाठ पुरवतो त्या भक्ताची की तो जो जो व्यवसाय करतो त्या व्यवसायात मी त्याला मागेच खेचतो. लक्षात ठेवा, असं झालं म्हणजे त्याला वैराग्य निर्माण होतं. आणि वैराग्य निर्माण झालं की मनुष्य साधूच्या संगतीत जायला तयार होतो. ऐका आता, संतांच्या संगतीत माणसं तेव्हा जाऊ शकतात आणि संतांच्या संगतीमध्ये मनुष्य गेला की त्याला उत्तम गती प्राप्त होते. कारण भगवंताचा समागम साधकाला ब्रह्मनिष्ठ करतो. कारण भगवंताची संगती काय कामाची आहे, तर संतांच्या संगतीविना परमात्म्याची संगती आपल्याला प्राप्त होत नाही. आणि म्हणून तुम्ही भगवत भक्ताची संगती जर केली तर ते संत आपणा सारखे करती तत्काळ, जसे ते आहे तसे ते आपल्या साधकाला तयार करतात. आणि म्हणून संतांच्या संगतीने तरुणोपाय आहे. संतांची संगती तरुणोपाय, संतांच्या संगती तरुणोपाय असल्याच्यामुळे त्या संतांची तुम्ही संगती करा, असं चिंतन या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. कारण माझी उपासना न करताना जे राजस आणि तामस अशा देवतांची उपासना करतात त्यांच्यापासून धनपुत्राची प्राप्ती करून देतात. ब्रह्मा आणि शंकर, ऐका आता, यांची जर तुम्ही आराधना केली हा तर तुम्हाला कमी काळात फलाची प्राप्ती होते. वाक्य बरोबर आहे पक्क. अगदी कमी काळात तुम्हाला फल भेटतं कोणाची, शंकराची उपासना केली तर. पण ती उपासना करण्यामध्ये जर काही कमतरता झाली हा तर तुम्हाला शाप मिळायला देखील वेळ लागत, असं भानगड आहे.
सीधे साधे सरळ मार्ग नाही येतो, त्याच्यात किचकट मार्ग आहे. आणि म्हणून आपण याकरता संतांनी तुम्हाला एकच मार्ग सांगितला. म्हणजे आपण काही त्या देवाच्या विरोधात आहे का? तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही एवढं सांगता प्रवचन, तर तुम्ही शंकराच्या विरोधात आहे का? नाही, शंकराचा मी विरोधक नाही, तर शंकराला मी माझ्या विष्णूत पाहतो. हा माझ्या विष्णू शंकर आहे. संतांचं प्रमाण ऐका ना तुम्ही. हरिहरा भेद, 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 हरिहरा भेद. नाही नका करो वाद, नाही नका करो वाद, आ येर येराचे हृदय, येर येराचे हृदय, येर येराचे हृदय, येर येराचे हृदय. टाळ. बघा काय वर्णन आहे. हरिहरा भेद नाही. भेद नका करत बसा. त्याच्यात असा भेद नाही सांगितला मी तुम्हाला की तो देव काही देव नाही आहे, देवच आहे तो. तो तर वैष्णव देव आहे. या देवांमध्ये भेद नाही आहे. पण आपल्याला फलाच्या प्राप्तीकरता आपण काय करायचं ते आपण लक्षात घ्या फक्त. कारण या देवामध्ये भेद नाही आहे. कारण हरिहरा भेद नाही, नका करू वाद, येर येराचे हृदय आणि गोडी साखरेच्या ठाई. काय वर्णन केलं? येर येराचे हृदय आणि गोडी साखरेच्या ठाई. तुम्ही साखरेचा कोणताही पक्वान्न बनवा, त्याच्यात काय आहे? साखरच आहे, गोडी आहे त्याच्यामध्ये. लक्षात घ्या, तसं हे एकमेकाच्या हृदयात आहे. कारण भजन करी महादेव आणि रामपूजी सदाशिव. राम सदाशिवाचं पूजन करतो आणि सदाशिव ऐका रामाचं भजन करतो. लक्षात घ्या, एवढंच नाही तर हरिपाठातलं प्रमाण सांगतो. हरी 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 मंत्र हा काय पाहिजे अजून? काय पाहिजे? म्हणजे आपण वाचून मोकळा होतो, आपण फटाफटाचा हरिपाठ घेऊन मोकळा होऊन जातो. झाला हरिपाठ, चाललंय. या हरिपाठात हे आहे ना की हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणजे भगवान शंकर हरी नामाचा उच्चार करतो. मग हा एवढा मोठा देव जर त्या हरीचं चिंतन करतो, आपण काय केलं पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. आणि फायदा आहे म्हणून करतो. म्हणत जे वाचा तया तो त्याला मोक्ष सुखाची प्राप्ती त्या ठिकाणी होते. अशा प्रकारचं गोड चिंतन आहे. कारण हे प्रवचनासारखं चिंतन असतं. हे तुम्ही कितीही दिवस केलं, जेवढं वाढवलं तेवढं वाढेल. जितकं तुम्हाला सांगत आहे भगवंताची कृपा असते. हे याचं काही आम्ही असं आता हे जे मी तुमच्या समोर हे बसून घेऊन बसलो तरी हे जे आता बोलतो हे इतकं याच्यामध्ये काही टाईप नाही, काही नाही, काही ग्रंथ लिहिलेला नाही येतो. तर हे इथे हे आधार असतो आमचा. आणि याच्यावर जी बोलण्याची शक्ती भेटते ती ही भगवंताची कृपा असते आणि बाबांची कृपा असते. ते बोलतात, आपण पण बोलतो. इथे जे आपलं बोलतो हे काही लेखी आपल्याला नाही आहे, याचं टेप नाही, याचं पुस्तक नाही आहे, काही नाही, पण ते आपल्याकडनं त्या ठिकाणी बोलवून घेतात. म्हणून जेवढं तुम्हाला सांगितलं तेवढं या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि त्यानंतर मग सत्वगुण निधान आणि त्या ठिकाणी महाविष्णू आहे हे देखील एकदा सिद्ध केलं. कारण महाविष्णू हेच सत्वगुण निधान आहे. तीन मूर्त्यांमध्ये श्रेष्ठ मूर्ती कोणती असं जे ठरवलं, मग त्यांनी विचार केला, एक काम करा, ब्रह्मपुत्र भृगु ऋषीला पाठवा. भृगु ऋषी भृगु ऋषी निघाले परीक्षा घेण्याकरता. या तीन देवांमध्ये श्रेष्ठ देव कोण निघाले आपले. आता परीक्षा घेण्याकरता गेल्यानंतर काय झालं, ते प्रथमतः गेले ब्रह्मदेवाकडे. आणि ब्रह्मदेवाकडे गेल्याच्या नंतर त्या ब्रह्मदेवाच्या समोर गेले असे आणि उभे राहिले, नमस्कारही केला नाही, काहीच केलं नाही, एवढंच केलं. जसे गेले उभे राहिले, नमस्कार केला नाही. आता ही पद्धती चांगली आहे का? हे उद्धट पद्धती आहे, कोणाच्या घरात जायचं नसं. राग आला ब्रह्मदेवाला, पण विचार केला की हा भृगु ऋषी आपल्यापासूनच निर्माण झालेला आहे आणि म्हणून पुत्र स्नेह निर्माण झाला आणि आपला जो क्रोध होता तो शांत केला. पण क्रोध आला, हे महत्वाचं आहे तिथे. चला पुढे. आता भृगु ऋषी पुढे शिवदर्शनाकरता कैलास पर्वतावर गेले. भृगु ऋषींना अवलोकन केल्याबरोबर भगवान शंकर त्याला आलिंगन देण्याकरता पुढे आले. तेवढ्यामध्ये भृगु ऋषी म्हणतात, ए शंभो थांब, तू चिता भस्म घालतोय, नरमुंडा घाल, नरमुंडाच्या माळा घालतोय, हा स्मशानात राहतोय, चल मला शिवू नको. शंकर संतप्त झाले आणि हातात त्रिशूळ घेतला आणि ऋषीवर धावून गेले. पार्वतीनं सांत्वन केलं. पार्वती म्हटलं, असं नका करा, म्हणजे काय असं झालं, क्रोध आणि मारण्याकरता धावला. पुढे आता हे भृगुऋषी आणि परमात्मा विष्णू भगवान लक्ष्मीच्या मांडीवर मस्तक ठेवलेलं आहे आणि निद्रिस्त बसलेले आहे. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी गेला अग्रभागी आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर जसा गेला ना तर विष्णूच्या छातीमध्ये या भृगु ऋषीनं लात मारली. ऐका, लात मारता बरोबर अभिमान उठले ते तत्काळ भगवान आणि पाहतात अरे आपल्या समोर ब्रह्मन भृगुऋषी आणि भृगुऋषी पाहता बरोबर आणि लगेच ते म्हणतायत, महाराज आपण आलात, आमचं ध्यान नव्हतं, अज्ञानामुळे तुमचं स्वागत आम्हाला करता आलं नाही, थोडी विश्रांती घ्या, क्षमा करा आम्ही आम्हाला. पाहता लात मारली तरी भृगु ऋषीला समाधान वाटलं. आणि मग भृगु ऋषी पुन्हा त्या ऋषींच्या सत्रात आले आणि त्यांनी आपला अनुभव सांगितला. त्यांनी सांगितलं, अरे लात मारली असताना एवढा घोट अपराध केला असताना देखील ज्याची शांती हे ढळली नाही तो महापुरुष भगवान विष्णू हाच सत्वगुणा श्रेष्ठ असून सर्व देवांमध्ये श्रेष्ठ आहे. हा निर्णय आणि त्या ठिकाणी आपला झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.